नमस्कार. सत्या आणि मीरा राजवीरला घरी घेऊन आलेल्या असतात. राजवीर देविकाच्या रूममध्ये जातो आणि तेवढ्यात मीरा त्याला दूध घेऊन येते आणि राजवीरचं बोलणं ऐकून मीराला मोठा धक्काच बसतो. मीराच्या हातून दूधच खाली पडतं. आता ते बघून देविका हादरते. देविकाला सुद्धा मोठा धक्काच बसतो. तेवढ्यात निरूपा तिथे येते आणि म्हणते, काय झालं गं फुलवाली? अगं माझा ग्लास पण फुकट गेला आणि हे दूध पण सांडलं. काय गरज होती तुला? नीट बघून जाता येत नाही का? वेंधळी कुठची, कसा काय असा दुधाचा ग्लास सांडलास? तेव्हा सत्या, सुधाकर सगळेच बाहेर येतात आणि म्हणतात, काय झालं धूमकेतू, काय झालं? सत्या म्हणतो, अगं दुधाचा ग्लास कसा पडला तुझ्या हातून? सुधाकर म्हणतात, मीरा काही प्रॉब्लेम आहे का? तुला काही होतंय ना? होतंय का? तू ओके आहेस ना? तेव्हा मीरा हो म्हणते, मला काहीच नाही झालं, मी ओके आहे. मग सत्या म्हणतो, अगं धूमकेतू, मग ग्लास कसा काय पडला? देविका ही आता खूपच घाबरलेली असते. देविका मीराला नाही नाही असं म्हणत असते, खुणवत असते, हात जोडत असते, प्लीज यांना काही सांगू नकोस अशी रिक्वेस्ट करत असते. लगेच मीराच्या डोक्यात येतं, मी आणि सत्याने वचन घेतलं आहे, आमच्यामध्ये काहीही आपण लपवायचं नाही, एकमेकांवर विश्वास ठेवायचा आणि लपवाछपवी आपल्या नात्यात करायची नाही. तेव्हा मीरा म्हणते, नाही, मी आता आमच्या नात्यात लपवा लपवाछपवी करणार नाही, मी आता या सगळ्यांना सर्व सत्य सांगणार, काय होईल ते होईल. मग मीरा म्हणते, मी राजवीरसाठी दूध घेऊन येते येत होती तेव्हा राजवीर असं काही म्हणाला ते ऐकून मला मोठा धक्काच बसला. तेव्हा सत्या म्हणतो, अगं धूमकेतू, पण काय म्हणाला राजवीर ते तर सांग. तेव्हा मीरा काहीच बोलत नाही. तेव्हा निरूपा म्हणते, ए फुलवाली सांग ना पटकन, आधीच रस्त्यावरच्या पोराला उचलून आणलीत आणि त्याचे एवढे कौतुक, त्याला दूध बीध द्यायची काय गरज आहे? देविका आता पूर्ण घाबरलेली असते. त्यानंतर मीरा म्हणते, राजवीर देविकाला म्हणाला, देविका मावशी तूच माझी आई आहेस असं मला आजीने सांगितलं आहे, खरं सांग ना, तूच माझी आई आहेस ना, मला माहीत आहे आता. आत्ता मात्र मीराचं असं बोलणं ऐकून घरातल्या सगळ्यांनाच धक्का बसतो, सर्वजण हादरून जातात. निरूपा म्हणते, काय, हा रस्त्यावरचा पोरगा, हा भिकारी पोरगा देविकाचा मुलगा आहे, असं कसं होऊ शकतं? देविका बोल काय ते. देविका रडायला लागते. तेव्हा तो राजवीर लगेच बोलतो, हो हो, ही माझी आई आहे, मला माझ्या आजीने सांगितलं आहे की देविका मावशी ही तुझी मावशी नाही तर तुझी ती खरी आई आहे. ते ऐकून आता निरूपाच्या तर पायाखालची जमीनच सरकते. निरूपा पुढे येते आणि सनकन देविकाच्या तीन चार कानाखाली मारते आणि म्हणते, म्हणजे तू आम्हाला फसवलंस, तू माझ्या बबड्याला फसवलंस, अगं लाज नाही वाटत तुला असं खोटं बोलून दुसऱ्यांच्या गळ्यात पडायला, म्हणजे तुझं आधीच लग्न झालं आहे? तेव्हा देविका खाली मान घालून बोलते, हो, मला एक मुलगा होता आणि माझा पहिला नवरा गेला, आमची परिस्थिती खूप वाईट होती, म्हणून मी ब्युटी पार्लरचा कोर्स केला आणि थोडेफार पैसे मी कमवत होते आणि आई आणि माझ्या मुलाला पाठवत होते. त्यानंतर मला पंकज भेटला आणि पंकज माझ्या प्रेमातच पडला, त्यामुळे म्हटलं चला पंकज श्रीमंत दिसतोय, आपण त्याच्याशी लग्न करावं म्हणजे माझी परिस्थिती तरी सुधारेल.
ते ऐकून निरूपाला अजूनच धक्का बसतो. निरूपा देविकाला ढकलून देते, तिच्या हाताला धरते आणि म्हणते, आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालती हो, तुझ्या या भिकारड्या पोराला घेऊन माझ्या घरात थांबायचं नाही आणि तुझं हे काळं थोबाड इथे परत कधीच दाखवू नकोस. आता मात्र देविका हादरते आणि निरूपा देविकाला बाहेर ढकलून देते आणि तिच्या तोंडावर दरवाजा लावते. घरात सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो आणि पंकज हा तो नोकरी शोधायला गेलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.